लहानपणी गावात उंट आला की त्याच्या पाठीवर फेरफटका मारायची मौजच असायची. मात्र लहान मुलांना प्राणप्रिय असणाऱ्या या प्राण्यांची अमानुष कत्तल करण्यासाठी नेणाऱ्या पाच जणांच्या तळेगाव दशासर पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून अठ्ठावन्न उंटाची निर्दयी वाहतूक करणाऱ्यावर कारवाईचा बडगा उगारला आहे. वृत्त लिहिस्तोवर तळेगाव दशासर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरा रात्री सुरू होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार असे की गुजरात राज्यातील कच्छ येथून हैदराबाद येथे अठ्ठावन्न उंट शनिवारला जात होते. दरम्यान याची माहिती हैदराबाद येथील अनिमल वेलफेअर संघटनेने तळेगाव दशासर पोलिसांना दिली. यावरून तळेगाव दशासर पोलीस ठाण्याचे ठाणेदार अजय आकरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बिरांजे, पोलीस उपनिरीक्षक दादा पंधरे, पोलीस कर्मचारी पवन अलोने, बाबा ठाकरे, संदेश चव्हाण, अंकुश पाटील, कल्याणी आंबेकर, संतोष सांगळे, रेणुका पवार यांच्या पोलीस पथकाने निमगव्हाण गावाजवळ अठ्ठावन्न उंट घेऊन जाणाऱ्या पाच व्यक्तींची विचारपूस केली. त्यानंतर या पाचही व्यक्तींना तळेगाव दशासर येथे नेण्यात आले, तर अठ्ठावन्न उंटांना DHAMNGAON येथील गोरक्षण संस्थेमध्ये पाठविण्यात आले आहे. दरम्यान गोरक्षण संस्थेने सध्या हिंगणगाव येथील संस्थेच्या शेतामध्ये ठेवले आहे. या अठ्ठावन्न उंटांची वैद्यकीय तपासणी केल्या जाणार आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.